शिवबांना त्यांच्यानंतर जिवंत ठेवता आलं आणि संजय भाऊंनी सुद्धा शिवसैनिकाच्या रूपानं त्यांची स्वप्न आणि लोकभावना जिवंत. तुम्ही प्रीतीताईंचे हात बळकट करा. साडी येत असन, किराणा येत असन, पॉकेट येत असन, काय येत असन ते ठेवून घ्या. आपल्या जवळून गेलाय म्हणून ते आपल्यापर्यंत परत येतं. येणाऱ्या लक्ष्मीला नाही म्हणण्याचं काही कारण नाही. हो, पण तुम्ही स्वाभिमानी पक्षाचं नाव वापरता, लोकांचा स्वाभिमान गुंडाळायला निघता, हे लक्षात घ्या. आपण बाया इतके आरकाट असतो ना, बरोबर आहे शब्द? आपण ठरवलं तर आपण काहीही करू शकतो. आणि म्हणून जोपर्यंत एखादी माय तिच्या लेकरासाठी जगाशी शत्रुत्व घेऊ शकते, या विभागाची ही लोकमाता तुमच्या मदतीनं सर्वांसाठी विरोध पत्करून सुद्धा खंबीरपणे उभी आहे. आपलं ही कर्तव्य आहे की आपण भाऊ म्हणून, आपली मुलगी म्हणून, आपली बहीण म्हणून, स्वराज सारख्या पोरांच्या वयानं माझी आई म्हणून तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. 17 नंबरचे बटन आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.